नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये काव्याचं जे काही घड्याळ आहे तर त्या लायब्ररीला आग लागल्यामुळे आता मात्र काव्या ते घड्याळ परत अगदी त्या आगीतून परत आणण्यासाठी जाते, कारण ते घड्याळ पार्थचं असतं आणि काव्याचं खूप आवडतं घड्याळ, म्हणून ती आपल्या जीवाची पर्वा न करता अगदी त्या आगीमध्ये जाऊन ते घड्याळ शोधत असते. आता अनिशा मात्र फोन करून पार्थला हे सर्व सांगते की आता काव्या आगीत अडकलेली आहे म्हणून. आता पार्थ धावतच तेथे येतो आणि काव्याला अगदी तेथे पडलेलं पाहून, कारण काव्या आता तेथे घड्याळ आणायला जाते तर ती त्या आगीत सापडलेली असते आणि ती खाली पडते बेशुद्ध होऊन. पार्थ आता आपल्या जीवाचा विचार करत नाही, तो काव्याला अगदी आतमध्ये वाचवायला अगदी ओरडतच जातो की काव्या, तेव्हा काव्या त्याला समोर दिसते आणि त्या आगीतून मात्र तो काव्या काव्या करत तिला शुद्धीवर आणतो. तेव्हा आता काव्या ते घड्याळ पार्थच्या हातात देते आणि म्हणते की पार्थ हे तुमचं घड्याळ. तेव्हा आता कसं बसं तो काव्याला उचलतो आणि त्या आगीतून तो बाहेर घेऊन येत असतो आणि काव्याला म्हणत असतो की काव्या तुम्ही घाबरू नका, काही होणार नाही, मी आहे ना तुमच्यासोबत. तेव्हा आता पा काव्या तिला म्हणजे डोळे उघडत नसल्यामुळे पार्थ म्हणतो की हे बघ काव्या डोळे उघड. परंतु आता समोरून मात्र आगीचा आणखीन एक जोळ आहे तर तो त्यांच्या अंगावर येतो आणि पार्थ मात्र काव्याचा जीव वाचवतो. आपल्या अंगावरील कोट तो मात्र काव्याच्या अंगात घालतो आणि त्या आगीतून तिला जे काही चटके बसत असतात त्यातून तो आता काव्याला वाचवतो. आणि पार्थ मात्र आता शेवटी त्या जाळ्यामध्ये सापडलेला असतो, तो खाली बेशुद्ध होऊन पडतो आणि काव्याचा जीव त्याने सुखरूप अगदी वाचून तिला बाहेर आणलेला असतं आणि शेवटी तो स्वतः आपला जीव त्याने त्यात अडकवलेला असतो आणि पार्थ आता तेथे बेशुद्ध पडतो. काव्या जोरातच आता पार्थ म्हणून ओरडते. तेव्हा आता मित्रांनो इतक्या मोठ्या भयानक संकटातून जेव्हा आता पार्थ आणि काव्या बाहेर येतात तेव्हा एकमेकांना एकमेकांच्या प्रेमाची कबुली कशी देतात हे बघणं आता खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.